दोन वर्षाच्या कोरोना काळानंतर यावर्षी लग्नसराई मोठ्या धूमधडाक्यात सुरू झाली आहे. आधी नवरदेवच घोड्यावर बसून वाजत गाजत नवरदेवाकडील मंडळी विवाहाचा जानोसा असलेल्या ठिकाणी एकत्रित यायचे. त्यांचे स्वागत होऊन त्यांना मंडपात येण्याची विनंती केली जायची. दिवसेंदिवस काळ बदलत चालला आहे. महिलांना सुद्धा समान हक्क प्राप्त झाला आहे. लग्नाचा आनंद नवरदेवानेच का घ्यावा? जर वर वधू मंडळी समजदार असले तर घोड्यावरून बसून येण्याची हौस नवरी सुद्धा पूर्ण करू शकते. नुकतेच DRYAPUR येथे झालेल्या विवाहामध्ये हे दृश्य पाहायला मिळाले आहे. नवरी चक्क घोड्यावर बसून निघताना अनेक लोकांनी तिच्याकडे कौतुकाने बघितले. DRYAPUR तालुक्यातील घोडचंदी शहीद येथील प्रिया रायबोले व महेंद्र मोरे राहणार खापरखेडा तालुका मूर्तिजापूर यांचे विवाह सोहळ्यामध्ये प्रिया रायबोले यांची सुकन्या घोड्यावर बसल्याने अनेकांचे तिने लक्ष वेधून घेतले होते. अनंत बोबडे, Vidarbha News, DRYAPUR.